बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगानं प्रभाग क्रमांक पंधरा येथे कणकवली शहर विकास आघाडीचे उमेदवार संकेत नाईक यांच्यासाठी शहर विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी शुक्रवारी सायंकाळी डोअर टू डोअर प्रचार केला. प्रचारात संकेत नाईक यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
निशाणी मिळाल्यानंतर आज वॉर्डात तुम्ही प्रचार चालू केला आहे, कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा?
खूपच चांगला प्रतिसाद आहे आणि नारळ ही निशाणी खूप उत्सुकता होती मतदारांमध्ये की आम्हाला निशाणी कुठली मिळणार. पण नारळ या निशाणी एक शुभ संकेत आम्ही आम्हाला मिळाला आहे आणि आम्ही ती नारळ ही निशाणी लोकांपर्यंत पोहोचवली आहे.
तसेच यावेळेस प्रथमच तुम्ही या नगरसेवक पदासाठी उ- उभे आहात, तर तुमच्या अ, प्रचाराचं कशी काय रणनीती आखणार?
मी मी स्वतः जरी प्रथमच उभा असलो तरी आमचे बंधू वैभव नाईक आणि माझे बंधू सुशांत नाईक या यांचा मी यांचं इलेक्शन मी पंधरा वर्षापासून लढवतो आणि त्याचा बारकोड मी त्या पंधरा वर्षापासून माझं चालू आहे काम.
आज पंधरा नंबर वॉर्डमधील प्रचाराची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. आम्हाला चिन्ह मिळाल्यानंतर दोन दिवस झालेले आहेत आणि दोन दिवस झाल्यानंतर चांगल्या प्रकारचं एक चिन्ह आम्ही नारळ घेऊन, नारळ हे चिन्ह आम्हाला शहर विकास आघाडीला मिळालेलं आहे आणि ह्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर जात आहोत कणकवलीच्या. आणि कणकवलीच्या जनतेसमोर जाताना अनेक विविध प्रश्न या ठिकाणी शहरामध्ये आहेत. या वॉर्डातील प्रश्न आहेत की जे जटिल प्रश्न होते, आम्ही मागच्या वेळी ह्या नाथपैनगर वॉर्डमधील एक नगरविकास मंत्री एकना एकनाथ शिंदे असताना आणि उद्धवसाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना खाली जो रोड आहे पूर्ण मोठा केलेला, त्याचा मोठा रोड केलेला आणि त्याला लाईट्स, या मोठ्या रोडचं आम्ही त्यावेळी अ, काम घेतलेलं होतं आणि ते पूर्णत्वास नेलेलं होतं. म्हणजे ज्या ज्या प्रभागांमध्ये आमचं वर्चस्व होतं त्या त्या प्रभागामध्ये आम्ही काम चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि त्याच कामाच्या जोरावरती, म्हणजे ह्या कामाच्या जोरावरती आम्ही आज ह्या निवडणुकीला सामोरं जात आहोत. आम्ही जरी विरोधी पक्षात असलो तरी दोन्ही वॉर्ड, जे बिजलीनगर होता आणि नाथपे होता, यामध्ये विकास कामं आम्ही पूर्ण केलेली आहेत. पण बाकीच्या ठिकाणी ज्या कणकवलीच्या समस्या आहेत ह्या पण बघण्यासारख्या आहेत आणि त्यामुळे ज्या समस्यांवरती मात करण्यासाठी आमचं हे शहर विकास आघाडीचा पॅनल उभं झालेलं आहे आणि आम्हाला चांगला प्रतिसाद, म्हणजे जेव्हापासून तुम्ही बघाल की संदेश पारकर यांनी अ, नगराध्यक्षपदाचा उमेदवारीचा फॉर्म भरलेला आहे आणि आम्ही सर्व सतरा नगरसेवकांनी जो फॉर्म भरलेला आहे तेव्हापासून जो प्रतिसाद चांगल्या प्रकारचा मिळतो आहे आणि एक वेगळी लाट या शहरामध्ये आलेली आहे शहर विकास आघाडीची आणि प्रत्येक स्टेपला आमच्या अ, चांगल्या प्रकारचं एक अ, नेतृत्व समोर येत आहे संदेश पारकर यांकडनं आणि ह्याचा गुलाल आम्ही येत्या तीन तारीखला उडवू आणि दोन तारीखला आम्हाला जनता कणकवलीची चांगली साथ देईल असा आम्हाला विश्वास आहे.